रामकृष्ण हरी मंडळी, आपल्या या भक्तिमय वातावरणात मराठी भक्ती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे.
हिंदू धर्मात ब्राह्मणांकडून पूजापाठ करून घेण्याची पद्धत आहे. ब्राह्मणांकडूनच पूजापाठ का करावा, दुसऱ्यांकडून का नको, आज आपण जाणून घेऊया. हिंदू धर्मामध्ये अशी प्रथा आहे असे नाही. मुसलमानात हाजी, मौलवी, चर्चमध्ये पादरी यांनाच धार्मिक कार्य करण्याची मुभा आहे व यांच्याकडून झालेल्या कार्यास समाजाची मान्यता देखील आहे. याचे कारण या लोकांनी व्यवहारात फारसा भाग न घेता पवित्र आचरण राखून धार्मिक ज्ञानाचा अभ्यास करावा हेच त्यांचे काम आहे. यज्ञ, याग, पूजापाठ यात अनेक वैदिक मंत्र आहेत व ते जाणत्या माणसांनी उच्चारले तरच त्यातील अर्थ बरोबर असतो. एखादा ऱ्हस्वदीर्घ उच्चाराने, अनुस्वराने पूर्ण वाक्याचा अर्थ बदलतो. ही प्रार्थना चुकीची ठरली तर त्यापासून मिळणारे वरदानही फुकट जाईल. यासाठी मंत्राचे योग्य ज्ञान ज्याला आहे त्याच्याकडूनच पूजापाठ करावा असा प्रघात आहे. यासंबंधी रामायणात एक व वेदात एक अशा दोन गोष्टी आल्या आहेत. वेदामध्ये बृहस्पती रागावून गेल्यामुळे इंद्राने त्वष्टा याला पुरोहित पद दिले. यज्ञ करताना तो राक्षसांचे बल वाढवणारा उच्चार वेद मंत्रातील अक्षरांच्या ऱ्हस्व दीर्घात फरक करून म्हणे. त्यामुळे राक्षस बलवान होत गेले. या त्वष्टाची आई राक्षस कुळातील होती, म्हणून तो आपल्या आजोळच्यांची काळजी वाही. पण एकदा इंद्राच्या लक्षात ही गोष्ट येताच त्याने त्याचा शिरच्छेद केला. रामायणामध्ये रावण व त्याचे भाऊ ब्रह्मदेवाकडून वरप्राप्तीसाठी तप करत होते. तपाने ब्रह्मदेव रावणाला प्रसन्न झाले. त्याने माणूस सोडून इतर सर्वांपासून अभय मागितले. माणसांची तो पर्वा करीत नसे. शेवटी रामाने त्याचा वध केला. कुंभकर्ण तप करत होता. त्यालाही ब्रह्मदेव प्रसन्न होऊन वर देतील तर ते दोघे त्रिभुवनाला सळो की पळो करून सोडतील. म्हणून देवी सरस्वती कुंभकर्णाच्या कंठात जाऊन राहिली. ब्रह्मदेवाने प्रसन्न होऊन वर मागताच कुंभकर्णाने बोलायला तोंड उघडले व त्याला मागायचे होते इंद्रपद. पण सरस्वतीने त्यात अडथळा आणला व शब्द आला निद्रापद. ब्रह्मदेव वर देऊन मोकळे झाले. तेव्हा नंतर रावण, कुंभकर्ण यांच्या लक्षात आपली चूक आली. ते पुन्हा ब्रह्मदेवाकडे गेले. आपण भलतेच मागितले, हा झोपूनच राहिला तर उपासाने मरून जाईल, तेव्हा वरात काही सुधारणा करा अशी विनंती केली. सहा महिन्यातून एक दिवस हा जागा होईल अशी वरात सुधारणा केली. म्हणून उच्चारावर ज्याचे नियंत्रण आहे अशा ब्राह्मणांनाच समाजात प्रमुख मानले गेले आहे. पूर्वी लोक वकील दुसऱ्याच्या राज्यात पाठवताना ब्राह्मणच पाठवी.
पूर्वीच्या काळी वधू संशोधन व वर संशोधन ब्राह्मणच करीत. यजमान यांच्यावर विश्वास ठेवून असे. तेही आपले काम प्रामाणिकपणे करत असे. समाजात सगळीकडे फिरत असल्याने त्यांना सर्व समाजाची माहिती असे. म्हणूनच ब्राह्मणांना समाजात प्रमुख मानले जाते. दिलेली माहिती धार्मिक श्रद्धेवर आधारित आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.